विधान परिषदेच्या रिक्त पाच जागांसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने निवडणुकीची घोषणा केली आहे. यासाठीचं मतदान सत्तावीस मार्च रोजी होणार आहे. या पाच जागांपैकी तीन भाजपच्या तर प्रत्येकी एक शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. यामुळे इच्छुकांची रांग लागली आहे. सोलापूर जिल्ह्यातून विधान परिषदेसाठी माजी आमदार प्रशांत परिचारक, बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत आणि माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते इच्छुक आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विधानसभा निवडणुकीदरम्यान दिलेला शब्द पाळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. विधानसभा निवडणुकीवेळी पंढरपूरमधून प्रशांत परिचारक इच्छुक होते, पण भाजप उमेदवार समाधान आवताडे यांच्या विजयात अडथळा ठरू नये म्हणून त्यांना माघार घ्यावी लागली. त्यावेळी खुद्द प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या वाड्यावर जाऊन चर्चा केली होती. त्यावेळी बावनकुळे यांनी परिचारक लवकरच विधिमंडळात दिसतील असे आश्वासन दिले होते. त्यामुळे आता त्यांना विधान परिषदेत संधी मिळते का हे पाहावं लागेल. फडणवीस यांचे निकटवर्तीय राम सातपुते यांनी लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुका लढवल्या, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यामुळे त्यांना विधान परिषदेत संधी मिळावी अशी मागणी आहे. तर राजेंद्र राऊत यांच्या नावावरही चर्चा सुरू असून भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीची दखल घेतली आहे. या तिघांमध्ये कोणाला लॉटरी लागणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.